नमस्कार मित्रांनो, निक्की आणि आर्यामधले वाद काही थांबतच नाहीये. बिग बॉस मराठी 5 संपला तरी बाहेर त्यांच्यामध्ये मोठा वाद झालेला पाहायला भेटत आहे. अजून 4-5 कानाखाली निक्कीच्या मारायला पाहिजे होते असं आर्या जाधव निक्की तांबोळीला म्हणाली आहे. त्यामुळे दोघींमधले वाद हे टोकावर पोहोचले आहे. या दोघींमध्ये वादाची ठिणगी पडली. आर्याने शेअर केलेल्या एका रॅपवर ही फुटेज खाते असा आरोप निक्कीच्या एका फॅन पेजने केला होता आणि हीच इंस्टाग्राम स्टोरी निक्कीने रीशेअर करत त्यावर एक मोठा हाती हे गाणं लावलं होतं. यावर आता आर्याने पुन्हा एकदा व्हिडिओ शेअर करत प्रतिउत्तर दिलं आहे. सोशल मीडियावर आर्याच्या उत्तराचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तिने असं म्हटलं आहे की मला इंस्टाग्रामवर एका मुलीचा मेसेज आला, त्यात असं लिहिलं होतं की निक्कीची स्टोरी बघ. मी पाहिले तेव्हा निक्कीने कोणाची तरी स्टोरी रिपेस्ट केली होती. एक मोठा हाती असं गाणं लावलं होतं. यापुढे निक्कीला उत्तर देत ती म्हणाली, रॅप लिहिणं हे माझं काम आहे, त्यामुळे मला जे वाटतं ते मी नक्कीच लिहिणार आणि त्यातून उत्तर देणार. जर मला तुझ्या नावाने फुटेज हवं असतं तर मी घरात राहून जिंकून आले असते, तुला मारून घराच्या बाहेर नसते. तरीही लोक मला चांगलं बोलत आहे. सगळे म्हणत होते अजून 4-5 कानाखाली का नाही मारल्यास, असं म्हणत आर्या जाधवने निक्की तांबोळीला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना निक्की तांबोळी आणि आर्या जाधव या दोघींमधून कोण आवडतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.